जिल्हा परिषद शाळेतील 55 विद्यार्थ्यांना विषबाधा. हिंगणघाट तालुक्याच्या वाघोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 55 विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून विषबाधा झाल्याची घटना मंगळवारी घडली आहे. विद्यार्थ्यांनी खिचडी खाल्ल्यानंतर उलट्या, मळमळचा त्रास होऊ लागला. शाळा व्यवस्थापनाने तात्काळ त्यांना हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यातील 25 विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचारानंतर सुट्टी देण्यात आली, तर 30 विद्यार्थ्यांवर उपचार सुरू असल्याची माहिती आहे. विषबाधा नेमकी कशातून झाली हे चौकशी अंतीच स्पष्ट होणार आहे.
मी डॉक्टर प्रवीणा मिसाळ, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट. आज आपल्याकडे इथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये वाघोली येथील एका जिल्हा परिषद शाळेमधील काही विद्यार्थी, म्हणजे जवळपास 49 विद्यार्थी आपण इथे भरती केलेले आहे. त्यांच्या शाळेमध्ये काल त्यांनी मोठ आणि आज दुपारी खिचडी खाल्लेली होती. त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलांना, काही मुलांना ताप, मळमळ असे सिम्पटम दिसत आहे. तर आम्ही त्यापैकी काही लोकांना भरती केले आहे, पण पेशंटची सगळ्या मुलांची प्रकृती स्टेबल आहे, काही चिंताजनक अशी बाब नाही. काही मुलांना आम्ही ट्रीटमेंट देऊन, टॅबलेट देऊन घरी पाठवलेले आहे. तर चौकशी करायला आपण सांगितलेलं आहे. तशा आज आपण ऑब्झर्वेशनसाठी टोटल 49 विद्यार्थ्यांना भरती केलेले आहे आणि काही मुलांना गोळ्या, 8 मुलांना गोळ्या देऊन घरी पाठवलेले आहे.